किती निंदनीय गोष्ट आहे.
सर्वात मोठं दुर्दैव हे आहे की हे जे युती सरकार आहे आणि हे म्हणता आम्ही सर्वसामान्याचं सरकार, असं हे लोक वारंवार म्हणतात हे मंत्रिमंडळ, पण या मंत्रिमंडळाला लाज वाटली पाहिजे. यांच्याच मंत्रिमंडळामध्ये असणारा एक गोपीचंद पडळकर, त्याला चांगल्या नावाने बोलायला आम्हाला वाईट वाटतंय, कारण त्याला गोप्या बोललेलंच परवडेल, कारण ज्या समाजातून तो येतो त्या समाजातून मी पण येतो, मी पण धनगर आहे, पण मी येशू ख्रिस्तालाच मानतोय. लक्षात ठेवा, माझं नाव नाही बदललं, धर्म नाही बदलला, माझी जात नाही बदलली, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो तुमच्या माध्यमातून माझं जीवन बदललेलं आहे. आणि ख्रिस्ती समाज मनुष्याचं जीवन बदलतो, कोणाचे धर्म बदलत नाही. हे जे बसलेले आहेत ना बोके, जे वरती मंत्रिमंडळावरती जे हिंदुत्वाचा नारा लावून, मी त्यांना सांगू इच्छितो की जो पडळकरांनी जे वक्तव्य केले, बेताल वक्तव्य, हे वक्तव्य म्हणजे डायरेक्टली इनडायरेक्टली त्यांनी सुपारी दिलेली आहे आणि सुपारीच्या द्वारे त्याचं असं मत आहे की तुम्ही सर्व ख्रिश्चन लोकांना मारा. पण ज्या मतदारसंघातून तो निवडून आलाय त्या ठिकाणी बहुजनांचा बालेकिल्ला आहे, त्या ठिकाणी जवळजवळ तीस टक्के ख्रिश्चनांनी या गोपीचंद पडळकरला मतदान केलंय, त्याला निवडून आणलंय. पण हा गद्दार, याला आम्ही चांगला ओळखतो, हा फक्त स्वतःची टी आर पी वाढवण्यासाठी हा कुठे ना कुठे दोन समाजामध्ये तेढ निर्माणाचा प्रयत्न करतो. हे देवेंद्र फडणवीस साहेबांना पण चांगलं माहिती आहे. आणि अखंड महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहे, ज्या ज्या ठिकाणी आंदोलन झालेलं आहे त्याची माहिती घेऊन या देवेंद्र फडणवीस साहेबांनी याला त्वरित याचा राजीनामा घेऊन या पक्षातून हकालपट्टी करावी, कारण हे फार विचित्र प्रकारचे मांडूळ आहेत. आणि मी यांचा पुन्हा एकदा ख्रिस्ती समाजातर्फे याचा जाहीर निषेध करतो.